पार्टी विथ डिफरन्स असं बिरुद मिरवणाऱ्या भारतीय जनता पार्टीत पैशांचा खेळ सुरू झालाय. पक्षात पैसे घेऊन तिकीट विकल्यास गेल्याचा आरोप इच्छुक उमेदवार करतायत. हा काय बाजार मांडला याचा सवालही ते नेत्यांना करतायत. भाजप सरचिटणीसांनी नाशिकच्या उमेदवाराकडून 2 लाख रुपये मागितल्याचं वृत्त ताजं असतानाच आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये 10 लाख रुपये देऊनही तिकीट का कापल्याचा सवाल भाजपचे नेते गोपाळ पाटील आमदार देवयानी फरांदे यांच्याकडे करताना आपल्याला दिसत आहेत. आता आम्ही हा व्हायरल झालेला व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहोत. यामध्ये गोपाळ पाटील काय प्रश्न विचारतायत ते ऐकूयात.
अरे सांगतोय त्याच्यामध्ये की 10 लाख रुपये दिले, माझं तिकीट कसं काय कट करेल तो?
काल सुद्धा रात्री तिकीट फायनल होतं. वसंत गीतेना तिकीट दिलं. काय संबंध गीतेचा? आणि सर्व तिकीट एका ठिकाणी दिलेले, कसं काय फायनल चालणार आहे? नेरकर एका ठिकाणी, अण्णा एका ठिकाणी, जगन अण्णा
bjp लोक लायकी दाखवून देतील.
नाही नाही साहेब, सर्व एका ठिकाणी 4 लोक दिले, कसं काय फायनल चालणार आहे?
डिस्टर्ब करून टाकलं.
आनंदवली तेच झालं साहेब. आनंदवली 3 दिले तिकीट. त्याला त्याला कुत्रा शेजारी ओळखत नाही, त्याला तिकीट देऊ राहिले.
लायकी नसताना लोकांनी प्रभागातले चेहरे पाहिले म्हणजे अशा लोकांना
एका माणसाने डिस्टर्ब केला. अरे कुत्रा ओळखत नाही असं.
अरे सांगतोय त्याच्यामध्ये की 10 लाख रुपये दिले, माझं तिकीट कसं काय कट करेल तो?
काल सुद्धा रात्री तिकीट फायनल होतं. वसंत गीतेना तिकीट दिलं. काय संबंध गीतेचा? आणि सर्व तिकीट एका ठिकाणी दिलेले, कसं काय फायनल चालणार आहे? नेरकर एका ठिकाणी, अण्णा एका ठिकाणी, जगन अण्णा
bjp लोक लायकी दाखवून देतील.
नाही नाही साहेब, सर्व एका ठिकाणी 4 लोक दिले, कसं काय फायनल चालणार आहे?
या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील आपल्यासोबत आहेत. अभिजित, आणखीन एक व्हिडिओ भाजपचा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये 10 लाख रुपये देऊन तिकीट का कापल्याचा सवाल गोपाळ पाटील हे आमदार देवयानी फरांदे यांच्याकडे करतायत. काय अधिक माहिती देशील?
अगदी खरं आहे. आपण व्हिडिओमध्ये बघितल्याप्रमाणे गोपाळ पाटील जे आहे त्यांचा देवयानी फरांदेला ते असंच विचारतायत की मी 10 लाख रुपये दिले तरीही माझं तिकीट का कापण्यात आलं. हा जो सगळा प्रकार जो व्हिडिओमध्ये जो आलेला आहे हा प्रकार आहे डोम परिसरामध्ये एक अपार्टमेंट आहे, त्याच ठिकाणी पालकमंत्री गिरीश महाजन यांच्यासह तिकीट वाटप करणारे जे काही कमिटीतले अन्य नेते होते त्या ठिकाणी जमलेले होते आणि त्याच दरम्यान हा सगळा घोळ पुन्हा समोर आला होता आणि त्याच वेळेस हा कुणीतरी व्हिडिओ शूट केला आहे आणि तो आता सगळीकडे व्हायरल होतोय. या संपूर्ण परिस्थितीमुळे सगळ्यात महत्त्वाचं की भाजपमध्ये कशा प्रकारे तिकिटांची विक्री केली गेली, जे आता उघडपणे ज्यांना तिकीट मिळाली नाहीये ते उघडपणे बोलतायत, तो हा सगळा प्रकार यामुळे समोर येऊ लागलेला आहे. काल देखील एबी फॉर्म वाटप करत असताना 2 लाख रुपये द्या, पक्षनिधी म्हणून द्या, अशा प्रकारचा जो काही व्हिडिओ होता तो देखील व्हायरल झाला होता आणि त्यानंतर आता गोपाळ पाटलांचा हा व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. त्यामुळे हे 100% खरं झालेलं आहे की अशा प्रकारचे तिकीट वाटपासाठी पैशांची मागणी केली गेली आहे. आज कॅमेरासमोर कोणताही नेता समोर यायला तयार नाहीये की या प्रकाराबद्दल कोणी अधिकृतपणे बोलायला तयार नाहीये, परंतु जो नाराज गट आहे तो मात्र ऑफ the record सांगतोय की आमच्याकडनं या तिकिटासाठी पैसे वाटले गेले, आम्ही पक्षासाठी 25 ते 3 वर्षापासून काम करतो आहोत, तरी ऐन वेळेवरती आम्ही पैसे दिले तरीही आमचे तिकीट कापले गेले. त्यामुळे हा सगळा प्रकार जो आहे भाजपचा तिकिटांचा बाजारांचा तो पुन्हा एकदा समोर आलेला आहे.
नाशिकमध्ये तिकीट वाटपासाठी भाजपमधून पैसे घेतल्याचा आरोप आता होतो आहे. याचा व्हिडिओ आणखीन एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. धन्यवाद अभिजित दिलेल्या माहितीबद्दल.